नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonvala techei Marathi YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, राज्यातील सर्व लाडक्या बहिणी हे जून महिन्याचा हप्ता कधी पडणार याच्या प्रतीक्षेत होते. तर काल पूर्वसंध्येला पावसाळी अधिवेशन सुरू होण्याच्या निमित्ताने मुख्य-, मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांची पत्रकार परिषद झालेली आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार लाडक्या बहिणींना या संदर्भातील त्यांनी घोषणा केलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पूर्णरित्या पाहूया की कधी मिळणार आहे, त्यांनी जे सांगितलेलं आहे ती न्यूज आपण पाहूया. तर त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, कारण आपल्या इथं फक्त खरी ती माहिती दिली जाते. तर चला मित्रांनो, कुठलाही उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला आपण आता जे काल पावसाळी अधिवेशनच्या पूर्वसंध्येला जी पत्रकार परिषद झालेली आहे त्याची आपण क्लिप पाहूया, ज्याच्यामध्ये त्यांनी, अ, मुख्यमंत्री साहेबांनी, अ, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे जून महिन्याचा हप्ता आहे तो हप्ता कधी वितरित होणार आहे याबाबत घोषणा केलेली आहे.
आजच मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणींच्या करता या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्वाचा निर्णय आज झालेला आहे.